नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज आम्ही तुमच्यासाठी मुंबई महानगरपालिका भरती 2024 या संदर्भात माहिती घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिका भरती 2024 एकूण जागा 1846 पदे भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका भरती 2024 बृहन्मुंबई महानगरपालिका महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी मुंबईला नियंत्रण करतो आणि भारतातील अतिश्रीमंत महानगरपालिका आहे. तरी या बृहन्मुंबई महानगरपालिकेतील 1846 जागा सरळ सेवेने भरण्यासाठी पात्र उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. त्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. भरतीची जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी खालील दिलेली जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचून घ्यावी. मित्रांनो, अर्जाची लिंक व जाहिरातीची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण उपलब्ध करून देणार आहोत, तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, भरती विभाग आहे मुंबई महानगरपालिका BMCद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार मुंबई महानगरपालिकासारख्या मोठ्या सरकारी विभागात मुंबई महानगरपालिकासारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी तुमच्यासाठी चांगली संधी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, भरती श्रेणी राज्य सरकार स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये तब्बल 1846 पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता पाहूया मित्रांनो. तर या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतानुसार राहणार आहे. मित्रांनो, मासिक वेतन या भरतीमध्ये निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 25,500 ते 81,900 ते 81,900 रुपये मासिक वेतन इतके दिले जाणार आहे. अर्ज मागविण्याची पद्धत पाहून घ्या मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. परीक्षा शुल्क पाहून घ्या मित्रांनो. अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये, अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये, मागास वर्गीय प्रवर्गातील उमेदवारांकरिता 900 रुपये इतके ऑनलाईन परीक्षा शुल्क आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, वयोमर्यादा 18 ते 43 वर्षे असलेले, लक्षात ठेवा मित्रांनो, 18 ते 43 वर्षे वय असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत.
भरती कालावधी. भरती कालावधी परमनंट नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी निर्माण झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, परमनंट नोकरी मिळवण्यासाठी हे तुमच्यासाठी चांगली संधी आहे. पदाचे नाव कार्यकारी सहाय्यक लिपिक ग्रेड क. त्यासाठी व्यावसायिक पात्रता पाहून घ्या मित्रांनो. 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवार 45% गुणासह पदवीधर उत्तीर्ण असावा. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखन प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे मित्रांनो. उमेदवाराजवळ SSC IT परीक्षा, लक्षात ठेवा मित्रांनो, SSC IT परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. नोकरी ठिकाण. नोकरी ठिकाण मुंबई, महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळवण्यासाठी तुमच्यासाठी चांगली संधी निर्माण झालेली आहे मित्रांनो. कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पदनाम लिपिक, या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांकरिता घेण्यात येणारी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रातील मुंबई शहरासह सहप्रशासकीय विभागातील, उदाहरण कोकण, औरंगाबाद, पुणे, नाशिक, नागपूर आणि अमरावती मध्यवर्ती शहरांमध्ये घेण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, जे या भरतीचे जे सेंटर तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला कोकण, औरंगाबाद, पुणे, नाशिक, नागपूर आणि अमरावती मध्यवर्ती शहरांमध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहेत. शेवटची दिनांक 11 ऑक्टोबर 2024. अर्ज करायची शेवटची तारीख 11 ऑक्टोबर 2024 राहणार आहे मित्रांनो. वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते, त्यासाठी आम्ही ना तुम्हाला वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते, त्यासाठी मित्रांनो आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF जाहिरात व अर्जाची लिंक उपलब्ध करून दिले आहोत. तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.